मोलगीच्या अल्फाबेट स्कूलमध्ये आषाढी एकादशी कार्यक्रम. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुळबीज शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध सण व संतांची ओळख व्हावी यासाठी आषाढी एकादशी निमित्ताने वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम शाळेच्या प्रिन्सिपल गोटुसिंग वळवी यांच्या हस्ते विठ्ठल व रखुमाईच्या पालखीच्या मूर्तीची आरती व पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात झाली व वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातील नागरिकांना वृक्ष लागवड व संवर्धन किती महत्त्वाची आहे याची जाणीव करून दिली. त्यानंतर शाळेच्या बालगोपालांनी वारकरी संप्रदायाच्या वेगवेगळ्या संतांचा पोशाख परिधान करत गावात मिरवणूक काढण्यात आली. त्यात बालगोपालांनी विठ्ठल व रखुमाई नामाचा गजर व विविध नृत्यविष्कार करत उपस्थितांचे मने जिंकली. विठ्ठल व रखुमाईच्या वेशभूषेतील विद्यार्थी आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. तसेच विलोभनीय रिंगण सोहळा सादर केल्यावर जणू वारी पंढरपुरीची भासू लागली. मोलगीवासियांना प्रत्यक्ष पंढरपूरचे दर्शन अनुभवयास दिले. संपूर्ण गावातील नागरिकांनी बालगोपालांचे भरभरून कौतुक केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.